नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 1 जानेवारी 2025. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सर्व शेतकरी बांधवांना सुख समृद्धीचे, भरभराटीचे व समाधानाचे जावं अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजचं जर आवक बघितली मित्रांनो तर 7 ते 8 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 5 ते 6 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे. कालचा आपण भाव बघितला तर काल लाल कांद्याला सरासरी 2600-2700 रुपये क्विंटल असा रेट चालू होता. बघूया आजचे काय बाजारभाव असताय. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. आज डायरेक्ट 3 नंबरच्या लाईनपासून लिलाव चालू झालेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा?
2151.
2151. कुठला आहे माल? गणूर. 2151 गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. 2052 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे माल? काजी सांगवी. ओके. काय भाव गेला वा?
काल 2600 काहीतरी झाले होते ना?
2100. 2100 गेलेला आहे.
21 काय?
लाल कांदा आहे. काय भाव गेला?
हा गेला 2370.
2370. कुठला आहे माल?
फोटो बिटो घ्या.
गणूर. बर. बियाणं कोणतं होतं? चायना. 2370. भाव डाऊनच झाले आज पहिल्या लाईनीला. काय भाव गेला वा? 2270. बर, 2270 गेलेला आहे. भाव गेला 2000 गेले. कुठला आहे माल?
कांदा ॲक्च्युली हा आहे ना, आज 2000 रुपये गेला आहे.
हा,
म्हणजे एका दिवसात शेतकऱ्याचा आजच्या मिनिटाला कालचं मार्केट धरून आज 400 रुपये लॉस झालाय. म्हणजे शेतकऱ्याने असं काही गुन्हा केलाय की एका दिवसातच 400 रुपये मार्केट पडायचा?
बरोबर आहे, बरोबर आहे. काल 2500.
हे केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं दोन्हीने चांगले निर्णय घ्यावा. कांद्याची जी निर्यात शुल्क 30% तो पूर्ण शून्य करावा आणि शेतकऱ्याला 5,000 10,000 रुपये कांदा उद्या चालू करावे.
बरोबर आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस असा सुरुवात झालाय.
तरी असं शेतकऱ्याचे हाल झाले आणि खादीचे भाव आज 2000 रुपये केलाय.
बरोबर आहे,
आजच्या लेवलमध्ये गोणी माग आज 500 रुपये वाढवलेले आहे. नितीन शेठ सारख्या माणसाने शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्याला पैसे झाले पाहिजे. एका दिवसात असं 400 रुपये मार्केट का पडलं याचं काहीतरी नितीन शेटनंच म्हणावं घ्यावा, बाकी कोणी शेतकऱ्याचं काय वर नाही.
बरोबर आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
2470.
2470. कुठली गाडी?
चांदवड
चांदवड. बर. बियाणं कोणतं होतं? घरगुती. 2470 गेलेलं आहे. मार्केट डाऊन झालंय आज.
200-300.
200-300 ना मार्केट डाऊन आहे. काय भाव गेला हा तुमचा आहे? काय भाव जायले? 2200. 2200 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2200. 2200 गेलेला आहे. कुठला आहे माल? बर. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे, साईज चांगली आहे आणि कलर पण चांगला आहे. काय भाव गेलो? 2800. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
2500 रुपये.
2500 का? 2500 गेलेला. कुठला आहे मला? कातरणीचा. बियाणं कोणतं होतं?
नारळी.
नारळी का? बर, नारळी बियाणं आहे. उळं विकता का?
बरं, नंबर सांगा ना तुमचा.
9552320155.
955232 0155.
0155.
नाव काय आपलं?
जीवनदास सुभाष कोतवाल.
जीवनदास सुभाष कोतवाल. ओके. काल बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट आली नारळी बियाणासाठी. तुम्ही शेतकऱ्यांचे फोन नंबर सांगा बा आम्हाला, संपर्क साधा. तर गुळं विकता ना तुम्ही? बरं. हॅलो. 2096. बरं, 2096 गेलेलं. 2346 गेलेलं. कुठला आहे मला? रायपूर. 2346. बियाणं कोणतं होतं हो? घरगुती. बरं. लाल कांदा काय भाव गेला दादा? 1980. कुठली गाडी? असरखेडी. 1980 गेलेली. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, प्रीमियम क्वालिटी. काय भाव गेला काका?
2480 रुपये.
2480. आज डाऊन झाला, आज डाऊन झाला.
500 रुपये मार्केट कमी.
हा ना. काल होते का?
काल होतो ना.
काय भाव गेले आता?
2900 रुपये.
हाच कांदा 2480 गेलेला आज.
हाच कांदा.
काल 2900 गेलेला होता. कुठला आहे माल?
आडगाव रपाळचे.
आडगाव रेपाळ. बरं, बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा. ओके. 2480 गेलेला आहे. काल हाच माल 2900 गेलेला होता. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2300 रुपये.
2300. 2300 गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
2200, 2300 वाले दाखवा ना.
काय भाव जायले?
1900 वाले दाखवा, 18 वाले दाखवा.
हा काय भाव गेला?
तुम्ही डायरेक्ट 2500 2500 वाले दाखवा.
सगळे दाखवा लागत्या.
नाही नाही, तुम्ही ना तुम्ही हे दाखवा 2200.
बर, काय भाव गेला?
आता गेला तर 1800 1900 रुपये. याच्यावर नसेल गेला.
बरोबर आहे. काय भाव जायले हा तुमचा आहे?
हा, माझं.
काय भाव गेला?
1980.
हा, तेव्हा पाहिलं का?
1980.
1980 रुपये गेला फक्त.
1980 गेलेला आहे. आज 300 400 400 500 मार्केट डाऊनच आहे आज.
500 600 डायरेक्ट.
नाही, डाऊन. काय भाव गेला?
2499.
2499 का? बरं, कुठला आहे मला? उर्दू. 2499 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
घरचं.
घरचं. बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेला हा? 2000. कुठले? मालसने. 2000 गेलेला आहे. हा काय भाव गेला? 2180. 2180 गेलेला आहे आज. भाव गेले किती? 3.75, 1375 गेलो. 2300. कुठला आहे? तांगडी. 2300 रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेलो?
2190.
2190. 2190 गेलेला आहे. चांगला कांदा आहे, रेट कमी भेटलेला आहे पण बघू शकता 2190. पाठीमागच्या लाईनला याच्यापेक्षा डाऊन कांदा चांगला गेलेला आहे, हा कमी गेलेला आहे. कालपेक्षा तर 400-500 ना डाऊनच आहे. बरोबर. कुठला आहे मला?
चांदवड तालुका विटा.
चांदवड. ओके काका.
2376.
2376. बरं, 2376. कुठला आहे मला?
चांदवड
दरसवाडी. लाल कांदा आहे, काय भाव गेला काका? 2400. 2400 गेलेला आहे. कुठला आहे मला? शिंदवड. ओके. गेलो 2050. कुठला आहे माल? पुरे. 2050 गेलेला आहे. लाल कांदा काय भाव गेला?
2212.
2212. बरं, 2212 गेलेला आहे. गेला दादा
2000.
2000 का? कुठला आहे माल? उर्दू. 2000 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? ओके. मला 2300. कुठला आहे माल?
खेलदरी.
खेलदरी. 2300 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
एलोरा. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका?
24.5.
24.5, 2450. बियाणं कोणतं होतं?
घरचं आहे.
घरचं. बरं. भाव गेला?
2325.
2325. कुठला आहे माल?
तळेगावचं आहे.
तळेगाव. बियाणं?
ये नारळी ना.
नारळी का? उळं विकता का?
23. हा मग उळं विकतो ना.
उळं विकता?
15,000 रुपये पाहिली.
बर. 15,000 रुपये पाहिली. 15,000. 15,000 रुपये पाहिली बियाणं आहे. नारळी बियाणं. नंबर सांगा ना तुमचा.
नंबर 9689459130.
968945 9130.
459130.
नाव काय आपलं?
संजय गांगुर्डे.
संजय गांगुर्डे, राहणार तळेगाव.
निंबाळे, मी निंबाळ्याचा आहे, मग गांधी तळेगाव.
बरं बरं.
पाहुण्याचे.
बघू शकता, 15,000 रुपये पायलीने उळं विकतात ते. लाल कांदा हा काय भाव गेला हो? 2500. याचं कोणतं बियाणं आहे?
तेच नारळी.
नारळीच.
तरी थोडस ना औषधामुळे गडबड झाली, नाही तर ते क्वालिटी क्वालिटी एक नंबर आहे.
हा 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 बरोबर आहे. आपल्या मॅनेजमेंटवर क्वालिटी राहते तरी. हा, जमीन कशी लागते या बियाण्याला?
पावसामुळे पावसाचा. काळवट काळवट.
काळवट. काही शेतकरी ते म्हणे मुरमाड जमीन लागते.
नाही, काही नाही, काही नाही.
नाही ना?
काळवट झाला तो मोठा.
बरं. काय नंबर आहे आपला?
9527290945.
9527290945.
0945.
नाव काय?
अक्षय थोरात.
अक्षय थोरात. नारळी बियाणं संपर्क करू शकता शेतकरी. गोलटी लाल कांद्याची काय भाव गेली काका गोलटी आज?
1500.
1500. 1500 गेलेली आज. लाल कांद्याची गोलटी आहे. काय भाव गेली भाऊ गोलटी? 1576. 1576 गेली. पावती बघू शकता. 1576 रुपीज. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो? काय भाव गेला?
2299.
2299. पावती बघू शकता. 2299 रुपीज. बियाणं कोणतं होतं? चायना. घरगुती, घरगुती तयार केलेलं आहे चायनाचं. ओके. कुठले? साळसाने. काय भाव गेला हो काका हा कांदा? का हो? काय भाव जाईल हा?
2490.
2490. 2490 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. लाल कांदा आहे.
काय भाव गेला हो?
24.
2400. कुठला आहे कांदा?
मंजूर.
मंजूर. बरं, 2400 रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
चायना.
चायना. ओके, 2400 रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव आहे हो?
24.
2400. कुठला आहे माल?
गिगाव.
इगाव, मालेगाव.
मारेगाव.
मालेगाव कडला माल आहे, बघू शकता. 2400 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. ओके. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
2325.
2325. काल काय जायला होता?
2761.
2761. आज 2325, 400 रुपयाचा फरक. काय भाव गेलो आज? 2511. कुठले? परसूल. 2511 गेलेला कांदा. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका आज?
2351.
2351. कुठले? तळवाडी. 2351 गेलेला आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज एकदम मोठी. काय भाव गेलो?
3000.
3000. बरं, 3000 गेलेला आज. काल काय भाव गेला होता?
काल 3040.
3040. 340 न कमी गेला आज. बियाणं कोणतं होतं?
नारळ.
नारळी. कुठले?
कातरणी.
कातरणी. कातरणीचे. नाव काय आपलं?
जनार्दन कदम.
जनार्दन कदम. 3000 गेलेला आहे कांदा. बघू शकता, एकसारखा माल आहे सर्व. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2700 रुपये.
2700. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणीचा माल आहे. 2700, 2700 rupees. 2460. 2460 गेलेला आहे हा माल. लाल कांदा. काय भाव गेलो? 2550. बरं, 2550 गेलेले आज. कातरणीचे का? बरं. <laughs> बियाणं कोणतं होतं? का कलर काळाच राहतो, पण त्याचं काय नाव काय? घरगुती. बरं बरं. किती? 2500? 2550. 2565. 2565 गेलेलं आहे. 2565 rupees. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2800.
2800. 2800 गेलेले. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. बियाणं कोणतं होतं? येलो का नारळी?
नारळी, नारळी.
नारळी. नारळी. मुळं विकत्या का?
हा मग.
नंबर सांगा ना तुमचा शेतकऱ्यांना.
9011335642.
9011335642. नाव काय आपलं?
संजय वायरा.
संजय वैराळ, राहणार कातरणी. नारळी बियाणं आहे. 2700 गेलाय ना? 2700 गेलेला आहे. बघू शकता माल तुम्ही.